रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील रायगड किल्ल्याची युनेस्कोच्या पथकानं नुकतीच पाहणी केली. प्रतिष्ठित जागतिक वारसा स्थळांच्या यादीत समावेशासाठी नामांकनाच्या मूल्यांकन प्रक्रियेचा एक भाग म्हणून युनेस्कोच्या शिष्टमंडळानं किल्ल्याला भेट देऊन सखोल पाहणी केली. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण, महाराष्ट्र राज्य पुरातत्व विभाग, वन विभाग आणि स्थानिक प्रशासन यांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. या पथकानं कुशावर्त तलाव, होळीचा माळ, जगदीश्वर मंदिर, बाजारपेठ, छत्रपती शिवाजी महाराज समाधी, हत्तीखाना, भवानी मंदिर, टकमक टोक या महत्त्वपूर्ण ठिकाणासह विविध ऐतिहासिक खुणांना भेट दिली. या पथकानं किल्ल्याचा इतिहास आणि सद्यस्थितीबद्दल उपस्थित अधिकाऱ्यांकडून तपशीलवार माहिती घेतली. जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्यासोबत झालेल्या चर्चेदरम्यान त्यांनी किल्ल्यातील हवामान, वनस्पती आणि इतर संबंधित पर्यावरणीय घटकांवर चर्चा केली. तसंच या जिल्ह्याच्या संवर्धनासाठी रायगड जिल्हा प्रशासनानं घेतलेले निर्णय, सुरू असलेली कार्यवाही तसंच पर्यटन विकासासाठी केलेल्या उपाययोजनांचीही माहिती घेतली. युनेस्को टीमनं देखील देखभाल आणि संवर्धनासाठी संभाव्य सुधारणांबद्दल त्यांची मतं मांडली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारशाशी जोडलेल्या 12 निवडक किल्ल्यांपैकी स्वराज्याची राजधानी असलेला हा रायगड किल्ला जागतिक वारसा स्थळ म्हणून ओळखण्यासंदर्भात विचाराधीन आहे. रायगड किल्ल्यासह युनेस्कोच्या शिष्टमंडळानं कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक पन्हाळा किल्ल्यालाही भेट देत पाहणी केली.